मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, मुदतपुर्व सेवानिवृत्ती सेवेत मुदतवाढ देण्याबाबत एक महत्त्वपूर्ण GR दिनांक दोन एक दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, अर्थकारी सेवेच्या तीस वर्ष अथवा पन्नास पंचावन्नव्या वर्षापलीकडे सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना मुदतपूर्व सेवानिवृत्ती सेवेत मुदतवाढ देण्याबाबत राज्य शासनाच्या नियोजन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नागरी सेवानिवृत्ती नियम एकोणीसशे ब्याऐंशी नुसार सार्वजनिक हितास्तव अकार्यक्षम संशयास्पद सूचीच्या गट अ व गट ब राजपत्रित अधिकारी यांची त्यांच्या वयाच्या पन्नास पंचावन्न वर्षापलीकडे अर्थकारी सेवेच्या तीस वर्षानंतर सेवा पुनर्विलोकन करून मुदतपूर्व सेवानिवृत्ती करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक दहा जून दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे एकत्रित कार्यपद्धती विहित करण्यात आलेली आहे. त्यानुसार नियोजन विभागाच्या दिनांक अकरा सात दोन हजार बावीस रोजीच्या निर्णयानुसार नियोजन विभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या आस्थापनेवरील गट अ व गट ब राजपत्रित अधिकाऱ्यांची त्यांच्या वयाच्या पन्नास पंचावन्नव्या वर्षापलीकडे अथवा ज्यांची अर्थकारी सेवेची तीस वर्ष पूर्ण झाली आहेत अशा अधिकाऱ्यांची शासन सेवेत राहण्याची पात्र पात्रता आजमाविण्यासाठी पुनर्विलोकन करून शिफारस करण्याकरता राज्य शासनाकडून पुढीलप्रमाणे समितीचे गठन करण्यात आलेले आहे. नियोजन विभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या आस्थापनेवरील गट अ व गट ब राजपत्रित अधिकाऱ्यांची त्यांच्या वयाच्या पन्नास पंचावन्न वर्षापलीकडे अथवा त्यांची अर्थकारी सेवेची तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा अधिकाऱ्यांची शासन सेवेत राहण्याची पात्र पात्रता आजमावण्याकरता पुनर्विलोकन करून शिफारस करण्याकरता पुनर्विलोकन समितीमध्ये अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव नियोजन विभाग हे अध्यक्ष असणार आहेत. तर सहसचिव, उपसचिव व श्रीमती दीपा ठाकूर उपसचिव नियोजन विभाग हे सदस्य असणार आहेत. तर अवर सचिव नियोजन विभाग हे सदस्य सचिव असणार आहेत. या संदर्भातील नियोजन विभागाकडून दिनांक दोन एक दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय इथं आपण दाखवत आहोत, तो तुम्ही पुढील प्रमाणे पाहू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.